वित्त विधेयकाला संसदेची मंजुरी स्थलांतरित आणि परदेशी नागरिक विधेयक लोकसभेत संमत भारताची सुरक्षितता आणि सार्वभौमत्वाला धोका निर्माण करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीला भारतात प्रवेश देणार नाही स्थलांतरित आणि परदेशी नागरिक विधेयकावरील चर्चेला गृहमंत्र्यांचं उत्तर संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्यात आतापर्यंत अनेक महत्वाची विधेयकं मंजूर आजही महत्वाची विधेयकं सादर होण्याची शक्यता भारत आणि जपान दरम्यान आर्थिक सहकार्य वाढवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत जपानच्या उच्चस्तरीय शिष्टमंडळासोबत व्यापक चर्चा रणगाडा विरोधी नागद क्षेपणास्त्र प्रणाली आणि हलक्या वाहनांच्या खरेदीसाठी संरक्षण मंत्रालयाचा दोन हजार पाचशे कोटी रुपयांचा करार जिंदाल स्टेनलेस लिमिटेड कंपनी महाराष्ट्रात बेचाळीस हजार आठशे अडुसष्ट कोटी रुपयांची करणार गुंतवणूक सुमारे पंधरा हजार रोजगार संधी होणार उपलब्ध भारताच्या माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रानं दोन हजार चोवीस मध्ये ओलांडला अडीच ट्रिलियन रुपयांचा टप्पा जाहिरातीच्या महसूलातही आठ टक्क्यांची वाढ फिक्कीच्या अहवालात नोंद कवी नारायण सुरवे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त राज्य सरकार त्यांच्या साहित्यावर आधारित विशेष कार्यक्रम करणार आशिष शेलार यांची घोषणा आणि वरिष्ठ आशियाई कुस्ती विश्वचषक स्पर्धेत भारताची महिला कुस्तीपटू रितिका हुड्डानं पटकावलं रौप्य पदक